नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिला पुरुषांचा गौरव. परभणी, दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहरातील ग्रीन पार्क या ठिकाणी दुपारी एक वाजता मौलाना अब्दुल कलाम आझाद लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीचे औचित्य साधून पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेख कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिला व पुरुष सामाजिक एकता गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजक पोलीस हक्क संघर्ष संघटनेचे जिल्हाध्यक्ष शेख सरफराज यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा जबा मॅडम यांच्या आदेशानुसार या हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजक हॉटेल ग्रीन पॅलेस या ठिकाणी करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये इंजिनियर आर डी मगर, अध्यक्ष शकीला पठाण, बशीर अहमद, गुलाम मिठ्ठू, शायद भैया सिद्दीकी, पत्रकार मदन बापू कोले, सलीम सर, आळंद सर आदी उपस्थित होते. यावेळी पुरस्कार प्राप्त अर्चना वाळवंटे, प्रमोद अंभोरे, गणेश गाडे, राजू खाने, इनुस कच्छी, संतोष भाले, फारुख खान, नितीन महाराज, राऊत राहुल मगरे, संगीता सलगर, प्रशांत वाटोरे, हाके उफाडे, निर्मला दुधमल, भोपा गोपाल कछवे, संतोष वायवळ, शेख कलीम, धोंडीराम सातोने, चंद्रकांत धुतमल, मुंजाजी घुले, वाघमारे, ओमप्रकाश कराळे, जयश्री सूर्यवंशी, हनुमान जाधव, शिवलिंग पवार, शुभांगी कावळे, शिवाजीराव चव्हाण, सुरेखा खिल्लारे, राजकुमार शर्मा, वैष्णवी शर्मा, संघ नरसिंग मुनगिरे आणि अनिश बागवान आदींना गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
संस्था आणि स एन जी ओच्या मा मार्फत इथं या ठिकाणी सर्वांचा मान सन्मान केला जाणार आहे आणि त्याबद्दल मी अगोदरच तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व जितके समाजसेवक आहेत खास करून त्यांच्यासाठी. आणि.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.